गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. शिवोपासना. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शम करोती शंकरः. शम म्हणजे कल्याण. कल्याण करणारे शंकर भगवान असा खरा या शंकर शब्दाचा अर्थ आहे. देवदेवतांमध्ये भगवान शंकर हीच मुख्य देवता आहे. एकदा त्याला प्रसन्न करून घेतले की बाकीचे प्रश्न आपोआप सुटतात. शिवोपासना करण्याचे विविध मार्ग आहेत. उदाहरणार्थ शिवलीलामृताचे पठण करणे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कमीत कमी 108 वेळा करणे, श्रावणी सोमवारचा उपवास करणे, रुद्राभिषेक करणे इत्यादी. निसर्गचक्र नीट चालावे म्हणून श्री शंकराला प्रसन्न करून घ्यावे लागते. पाणी भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. त्याच्या सतत अभिषेकाने तो लवकर प्रसन्न होतो. म्हणून जेथे जेथे शंकराची पिंडी असेल तेथे पाण्याची सतत धार पडावी अशी व्यवस्था केलेली असते. पिंडीवर घागरीने अभिषेक करण्यापेक्षा वनगाईच्या शिंगातून केला तर तो शंकराला जास्त आवडतो, कारण वनगाय ही पवित्र मानलेली आहे. स्फटिक हा एक प्रकारचा दगड आहे. तो संपूर्ण पारदर्शक असल्याने त्याला शंकराचे रूप मानलेले आहे. त्यावरही दुधाचा अभिषेक करतात. रुद्राभिषेक घरात अथवा कुठल्याही क्षेत्राच्या ठिकाणी केला तरी चालतो. रुद्रपठण एकदा ऐकून भागत नाही, ते पुन्हा पुन्हा ऐकावे लागते. तेव्हा मन तृप्त होते व मनोविकार जाऊन प्रगती साधली जाते. भगवान शंकराला धोत्र्याचे फूल वाहतात, ते त्याला प्रिय असते. तो स्मशानवासी असल्यामुळे त्याला भस्म प्रिय असते. शिवाय रुद्राक्ष पण प्रिय आहे. म्हणून मी दोन्ही धारण करतो व नंतर अभिषेक करतो. अशा प्रकारे आम्ही शिव होऊन शिवाची उपासना करतो. श्रावण महिन्यात केलेली उपासना शिवाला अत्यंत प्रिय आहे. श्रावण महिन्यात शिवोपासना जसजशी अधिक प्रमाणात करावी तसतशी ती लवकर फलद्रूप होते. सोमवार हा शंकराचा वार आहे. सोमवारचा उपवास शक्य असल्यास कोरडा करावा, फराळ करू नये. भगवंताला बिल्वपत्र अर्पण करून उपवास सोडावा, पण आधी भक्तीने शिव व्हावे व नंतर त्याची पूजा करावी, म्हणजे भगवान शंकर लवकर प्रसन्न होतील. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.